वाल्मिकबद्दल आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. पिंपरी चिंचवडच्या पार्क स्ट्रीट या उच्चभ्रू सोसायटीतील वाल्मिक कराडचा फ्लॅट सील केला जाणार आहे. यानंतर त्याचा लिलाव केला जाईल. 16 जून 2021ला valmik karad आणि त्याची पत्नी मंजली वाल्मिक कराडच्या नावे या फ्लॅटची नोंदणी झाली आहे. पण तेव्हापासून वाल्मिक कराडनं मिळकत कर थकवलेला आहे. 1,55,444 रुपयांचा हा मिळकत कर थकवल्याप्रकरणी पालिकेने वाल्मिक कराडला नोटीसही धाडली आहे. 21 नोव्हेंबर 2024ला धाडलेल्या नोटिशीनंतर कर न भरल्यामुळे आता हा फ्लॅट सील केला जाईल आणि त्यानंतर त्याचा लिलाव केला जाणार आहे.
सदर मिळकतीचा साधारणपणे 1,55,444 इतका मिळकतीचा कर थकीत आहे. सदर मिळकत धारकाने कर न भरल्यामुळे 24 नोव्हेंबर 2024 रोजी जप्ती अधिपत्र सुद्धा त्याला संबंधितांना बजावण्यात आलेले आहे. जप्त अधिपत्र बजावल्यानंतर साधारणतः 21 दिवसाचा पिरियड हा मिळकतीचा कर भरण्यासाठी देण्यात येतो. पण तरी सुद्धा सदर मालमत्ता धारकाने अजून मिळकतीचा कर न भरल्यामुळे सदरची मालमत्ता यापुढे सील सुद्धा करण्यात येईल आणि सील केल्यानंतरही सदरची मालमत्ता जर त्यांनी मिळकत कर भरला नाही तर मग त्याचा लिलावाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येईल.